नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा आज व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत शिवछत्रपती पुस्तकातील धडा प्रतापगडावरील पराक्रम. आदिलशाही हादरली. विजापूरच्या दरबारातील गोष्ट. शिवरायांच्या वाढत्या हालचाली ऐकून आदिलशाही दरबार काळजीत पडला. दरबारात झाडून सारे सरदार गोळा झाले. एक एक गाजलेले समशेर बहादूर दरबारात हजर होते. आदिलशाही कारभार बघणारी बडी साहिबा जातीने दरबारात हजर होती. दरबारापुढे महत्त्वाचा प्रश्न होता, शिवाजीचा बिमोड कसा करायचा? बडी साहिबा हिने दरबारातील सरदारांना खडा सवाल केला, सांगा, कोण तयार आहे शिवाजीचा बंदोबस्त करायला? दरबारात शांतता पसरली. जो तो आपल्या जागी चूप. शिवरायांशी मुकाबला करायचे धाडस कोण दाखवणार? जो तो एकमेकांकडे बघू लागला. एवढ्यात धिप्पाड देहाचा एक सरदार लहून मुजरा करत पुढे आला. त्याचे नाव अफजल खान. खानाने विडा उचलला. तबकातील विडा उचलत अफजल खान म्हणाला, शिवाजी? कुठला शिवाजी? त्याला मी जिवंत कैद करून येथे पकडून घेऊन येतो आणि तसं न सापडला तर त्याला ठार मारून विजापुरी आणतोच आणतो. अफजल खान म्हणजे विजापूर दरबाराचा भारी सरदार. तुफान ताकदीचा पोलादी प्रहार हाताने वाकवणारा, भलाभुऱ्या कोणत्याही मार्गाने आपले काम करण्यात त्याचा हात खंदा अशा अफजल खानने शिवरायांना जिवंत पकडून किंवा मारून आणण्याचा विडा भर दरबारात उचलला. सारा दरबार खुश झाला. दरबारात हजर असलेल्या प्रत्येकाला वाटले, आता शिवाजी भोसला कसला जिवंत राहतो. थोड्याच दिवसात विजापूर दरबारात साखळदंडात बांधलेल्या अवस्थेत शिवाजी हजर होणार, नाहीतर त्याचे मुंडके तरी दरबाराला सादर होणार. अफजल खान मोठ्या एटीने थाटामाटाने विजापुरातून बाहेर पडला. त्याने आपल्याबरोबर प्रचंड फौज व लढाईचे सामान घेतले. अफजल खान 12 वर्ष वाईचा सुभेदार होता, त्यामुळे त्याला त्या मुलखाची चांगली माहिती होती. मोठ्या घमंडीने तो महाराष्ट्राची वाट चालू लागला. स्वराज्यावरील संकट. शिवराय त्यावेळी राजगडावर होते. त्यांना अफजल खान चालून येत आहे ही बातमी कळली. स्वराज्यावर मोठे संकट आले हे त्यांनी ओळखले, पण ते डगमगले नाहीत. त्याने विचार केला, खान कपटी, त्याची फौज मोठी, आपले राज्य लहान, आपले सैन्य लहान. उघड्या मैदानावर काही खानापुढे आपला निभाव लागणार नाही. त्याच्याशी युक्तीनेच सामना दिला पाहिजे.
असे शिवरायांनी ठरवले. ते राजगडावरून निघाले आणि प्रतापगडाकडे त्यांनी कूच केले. अफजल खानचे डावपेच. शिवराय प्रतापगडावर गेले ही बातमी खानला कळताच तो चिडला. त्याला माहीत होते, प्रतापगडावर चालून जाणे सोपे नाही, कारण तो किल्ला होता डोंगरात, भोवताली घनदाट जंगले होती. वाटेत उंच उंच डोंगर होते. फौजेला जायला चांगली वाट नव्हती. तोफा चढवायला मार्ग नव्हता. शिवाय तिथे जंगली जनावरांचा तर भयंकर सुळसुळाट. शिवरायांनी प्रतापगड खाली उतरून यावे म्हणून खानाने डावपेच खेळण्यास सुरुवात केली. तुळजापूर, पंढरपूर या देवस्थानांना उपद्रव दिला. रयतेचा खूप छळ केला. हे ऐकून तरी शिवराय प्रतापगड सोडतील व बाहेर येतील असा खानाचा डाव होता. शिवरायाने खानचा डाव ओळखला. त्यांनी प्रतापगड सोडलाच नाही. तेव्हा खानाने दुसरा डाव टाकला. प्रेमळपणाचे सोंग घेऊन त्याने शिवरायांना निरोप पाठवला, तुम्ही माझ्या मुलासारखे, मला भेटायला या, आमचे किल्ले परत द्या, तुम्हाला मी आदिलशहाकडून सरदारकी देवितो. शेरास सव्वा शेर. खान आपल्याशी कपटी डाव खेळतो आहे हे शिवरायांनी झटकन ओळखले. ते सावधानगिरीने वागत होते. त्यांनी खानलाच प्रतापगडाखाली खेचून आणायचा निर्धार केला. त्याने खानला निरोप पाठवला, खान साहेब, मी तुमचे किल्ले घेतले, मी अपराधी आहे, मला क्षमा करा. आपणच प्रतापगडाखाली भेटायला यावे. मला तिकडे येण्याची भीती वाटते. शिवरायांचा निरोप ऐकून अफजल खान हसला. वाह, बहुत खुशी. आपली दाढी कुरवाळत तो म्हणाला. त्याला वाटले, या अफजल खानापुढे शिवाजीचे काय बिशाद, हा डरपोक माझ्याशी कसली लढाई खेळतो. आपणच जावे आणि भेटीत त्याला चिरडून टाकावे, बस. खान शिवरायांना प्रतापगडाखाली भेटायला तयार झाला. भेट ठरली. प्रतापगडाखालच्या माचीवर भेटण्याची जागा ठरली. दिवस ठरला, वेळ ठरली. भेटाच्या वेळी दोघांनी आपल्या बरोबर एक एक सेवक आणावा आणि आपले 10 अंगरक्षक ठरलेल्या ठिकाणी दूर ठेवावेत असे ठरले. महाराजांनी खानासाठी चांगली वाट तयार करून घेतली. भेटीसाठी शानदार शामियाना उभारला. शिवराय फार सावधानगिरीने वागत होते. त्यांनी आपल्या फौजेचा निरनिराळ्या टोळ्या केल्या. जंगलात कोणी कुठे लपून राहायचे, काय करायचे याबद्दल त्यांना सूचना दिल्या. कडेकोट बंदोबस्त केला. खान कपटी आहे, शिवरायाने त्याची भेट घेऊ नये असे शिवरायांना काही सल्लागारांनी सांगितले. पण शिवरायांनी खानला भेटायचे नक्की ठरवले.
भेटीची तयारी. भेटीचा दिवस उजाडला. सकाळी शिवरायांनी भवानी देवीचे दर्शन घेतले. थोड्या वेळाने त्यांनी पोशाख करावयास सुरुवात केली. पायात सुरवार चढवली. अंगात चिलखत घातले. त्यावर जरीचे कुर्ते व अंगरखा घातला. डोक्यास जिरटोप घातला. त्यावर मंदिल बांधला. एका अस्तानीत बिचवा लपवला. हातात पट्टा घेतला. शिवराय खानच्या भेटीसाठी तयार झाले. बाहेर सरदार उभे होते. शिवराय त्यांना म्हणाले, गड्यांनो, आपापली कामे नीट करा. भवानी आई यश देणार आहे. पण समजा आमचे काही बरे वाईट झाले तर तुम्ही धीर सोडू नका. संभाजी राजांना गादीवर बसवा. मासाहेबांच्या आज्ञेत वागा. स्वराज्य वाढवा. रयत सुखी करा. आम्ही निघालो. शिवराय निघाले. बरोबर वकील आणि जीवा महाला इत्यादी 10 अंगरक्षक होते. खान शिवरायांच्या आधीच शामियान्यात येऊन बसला होता. मनोराज्य करत होता. त्यांच्या शेजारी सय्यद भंडा नावाचा त्यांचा हत्यारबंद शिपाई उभा होता. तो पट्ट्या चालवण्यात मोठा पेटाईत होता. शिवराय शामियान्याच्या दाराजवळ आले. सय्यद भंडाकडे पाहताच ते तिथेच उभे राहिले. खानाने महाराजांच्या वकिलांना विचारले, शिवाजी राजे आत का येत नाहीत? वकील म्हणाला, ते सय्यद भंडाला भितात. त्याला तेवढा दूर करा. सय्यद भंडा दूर झाला. शिवराय आत गेले. खान उठून म्हणाला, या राजे, भेटा आम्हाला. अफजल खानाशी झटापट. महाराज सावधान होऊन पुढे झाले. खानाने शिवरायांना आलिंगन दिले. धिप्पाड खानापुढे शिवराय कुजे वाटत होते. शिवरायांचे मस्तक खानच्या छातीवर आले. त्या सरशी खानाने शिवरायांना ठार करण्यासाठी त्याची मान आपल्या डाव्या बगलेत दाबली आणि दुसऱ्या हाताने शिवरायांच्या कुशीत कटारीचा वार केला. शिवरायांच्या अंगावरील अंगरखा टरकन फाटला. अंगरख्याखाली चिलखत असल्यामुळे शिवराय बचावले. त्यांनी खानचा डाव ओळखला. अत्यंत चपळाईने त्यांनी बिचवा खसकन खानच्या पोटात खुपसला. खानाची आतडी बाहेर पडली. खान कोसळला. एवढ्यात त्याचा वकील कृष्णाजी भास्कर पुढे आला. त्याने शिवरायांवर तलवारीचा वार केला, पण शिवरायांनी पट्ट्याच्या एका घावात त्याला ठार केले. कणाकणी ऐकून सय्यद भंडा शामियानात घुसला. तो शिवरायांवर वार करणार एवढ्यात जीवा महाला धावून आला. सय्यद भंडाचा वार आपल्या अंगावर घेऊन जीवा महालाने एका घावात सय्यद भंडाला जागाच्या जागी ठार केले. होता जीवा म्हणून वसला शिवा, अशी म्हणच पुढे रूढ झाली.
अफजल खानाच्या फौजेची दानादन. विजय शिवराय गडावर गेले. इशाऱ्याची तोफ झाली. शिवरायांचे सैन्य इशाऱ्याची वाटच बघत होते. तोफ होताच झाडीत लपून राहिलेले शिवरायांचे सैन्य खानच्या फौजेवर तुटून पडले. खानाच्या फौजा बेसावध होत्या. त्यांना पळायलाही वाट सापडेना. मराठ्यांनी जोराचा पाठलाग केला आणि खानच्या फौजेचा धुव्वा उडवला. अफजल खानचा मुलगा फजल खान कसाबसा निसटला व विजापूरला पोचला. त्याने सांगितलेली बातमी ऐकून विजापुरात हाहाकार उडाला. विजापूरचा सर्वात बल्लाळ सरदार शिवरायांनी हा हा म्हणता धुळीस मिळवला. शिवरायांचे नाव सगळीकडे दुमदुमले. त्याच्या पराक्रमाचे पोवाडे सह्याद्रीच्या कड्याकपारीतून घुमू लागले. व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.